मी तेव्हा रडू नका, आलो.
लाईट लावा.
काय केलं देवा, देवा काय केलं देवा?
दादा.
राजेश, राजेश का थांबलास रे? अरे मार मला मार.
नाही दादा, मी तुमच्यावर चाकूचा वार केला नाही दादा.
अरे लांब हो करत्या. अरे माझ्या अंगाला हात सुद्धा लावू नकोस. ज्या पापी हातानं अरे मला मारलास, त्या विटाळलेल्या हातानं मला स्पर्श सुद्धा करू नकोस.
दादा, कसं समजून सांगू तुम्हाला दादा, मी तुमच्यावर वार केला नाही.
अरे राजेश, माझी समजूत काढू नकोस. अरे अरे माझा तू जीव का घेतला नाही? अरे का थांबलाय? उचल ते चाकू आण खूपच माझ्या छातीत.
नाही.
नाही नाही, मला आता जगायचं नाही.
नाही नाही दादा, असलं पापी कृत्य माझ्या हातून होणार नाही. हा कुणातरी डाव असला पाहिजे दादा. माझ्या बाबतीत काहीतरी गैरसमज होतोय तुमचा दादा.
गैरसमज नाही, गैरसमज नाही. अरे मी माझ्या उघड्या डोळ्यानं बघितलंय. अरे त्यात तुझा तरी काय दोष असणार आहे? जे सूर्याजीनं केलं तेच तू करणार आहे. अरे ह्या जगात भावाभावाचा आणि पिता पुत्राचा अरे नातच कुठं उरले आणि त्याला तू तरी काय करणार आहेस राजेश? तू माझ्यावर वार केलायस राजेश, तू माझ्यावर वार केलाय
दादा, दादा, तुमच्या लाडक्या राजेश्वर हा आरोप करू नका दादा. परमेश्वरा, काय एवढा निष्ठुर झालास? तू तरी माझ्या दादाला समजावून सांग मी अपराधी नाही म्हणून. दादा, कसं समजावून सांगू तुम्हाला दादा?
राजेश. अरे तू तूच मला मारलंय. अरे तुला ह्या भावाचं रक्त पाहिजे होतं का? अरे घे, अरे माझा जीव घे. नाही, मला आता जगायचंच नाही. <laughs> अरे तुला या हातानं वाढवून अरे तुला मोठा वकील केला, त्या उपकाराची चांगलंच पांग फेडलंस.
तू माझा भाऊ नाहीस. अरे माझ्या जगात कुणी सुद्धा राहिलं नाही. लक्ष्मी, लक्ष्मी बघ बघ तुझ्या नवऱ्याची दशा बघ. लक्ष्मी मेली आणि दादाही मेला. राजेश, राजेश तुला माझी इस्टेट पाहिजे होती का रे? तुला इस्टेट नाही देणार, नाही देणार.
दादा, दादा मला तुमची अवस्था बघवत नाही दादा.
मी मेलो तरी तुला इस्टेट देणार नाही. आणि मला तू दादा सुद्धा म्हणू नकोस. अरे मी तुझा वैरी आहे आणि तू माझा दुश्मन आहेस.
दादा दवाखान्यात चला दादा.
तू मला दवाखान्यात नेणार आणि मारून टाकणार, मी येणार नाही. अरे तुम्ही दोघांनी पैशासाठी आणि इस्टेटीसाठी मला मारलं. अरे तुम्ही रक्ताची नाती विसरलात रे पोरांनो, रक्ताची नाती विसरलात. अरे तू तुमच्या जिंदगीवर, अरे ह्या म्हाताऱ्याचा शाप आहे तुम्हाला शाप. अरे लूज बऱ्या कुत्र्याप्रमाणे तुम्ही मौतीने मराल. राजेश, अरे आजपासून तुझा तुझा दादा मेला रे, मेला. अरे हराम खोरानो, मी मरताना माझ्या मड्याची सावली तुमच्या दारात पडणार नाही रे. आणि देव देव तुम्हाला कधी क्षमा करणार नाही. थांब लक्ष्मी थांब, मी तुला भेटायला आलोय, भेटायला आलोय, थांब.
दादा थांबा, दादा दादा थांबा, जाऊ नका तुम्ही दादा.
राजेश, काय भानगड आहे?
साहेब, साहेब पकडा या हरामखोराला पकडा आणि माझा जीव घ्यायला निघालाय.
हवालदार, पकडून धरा त्याला.
हा, पकडला अगोदरच.
नाही नाही साहेब, मी गुन्हेगार नाही.
अरे तू गुन्हेगार आहेस का नाही ते नंतर समजेल तुला. हवालदार, राजेशच्या हातातील चाकू घ्या.
राजेश, आण तो इकडे चाकू.
साहेब, साहेब माझ्यावर अन्याय होतोय साहेब. परमेश्वरा, सत्याचा वाली आहे का नाही कुणी या जगात? दादा, दादा तुम्ही तरी सांगा दादा. दादा मी गुन्हेगार नाही म्हणून सांगा दादा.
अरे तू माझ्या इस्टेटीसाठी खून करायला निघालायस. अरे तू गुन्हेगार आहेस, गुन्हेगार.
राजेश, तुला जे काय सांगायचं असेल ते पोलीस स्टेशनला येऊन सांग. तू गुन्हेगार आहेस का नाही ते चाकूच्या ठसे तपासल्यानंतरच सिद्ध होईल. हवालदार, राजेशला पोलीस स्टेशनला घेऊन चला.
हा, येस सर. हा, होय साहेब.
साहेब, माझं म्हणणं काय आहे ते तर ऐकून घ्या. दादा, दादा,
तुझं काही म्हणणं आम्हाला ऐकायचं नाही. पहिला तू पोलीस स्टेशनला चल. चल.
चला.
दादा,
तुला माझी इस्टेट पाहिजे होती का रे? तुला इस्टेट माझी तुला तुरुंगात मिळेल राजेश, तुरुंगात मिळेल. थांब लक्ष्मी, थांब, मी तुला भेटायला आलेलो आहे. थांब लक्ष्मी.
करा की डायरेक्टच. पडदा कशाला वाढताय म्हणतो डायरेक्टच.
लई लेका.
मला किती लका मी नाही काय केलं, सोडा मला, सोडा, सोडा मला, सोडा.
तुझ्या मागावर किती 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 वेळ मिशा करून आलो. काय केलं नाहीस? अरे चाकू कसा? अरे अरे पण.
सुटलो एकदाचा पोलिसांच्या तावडीतून. ह्या दरीतून अलीकडे येण्याची बेट्यांची हिंमत नाही.
राजेश, अरे पोलिसांच्या तावडीतून सुटलास, पण आता ह्या पिलेच्या तावडीतून सुटू शकत नाहीस.
बेर्या, अरे तुला गाठण्यासाठी ज्या काळात इकडे पळालोय, बरं झालंय अगदी वेळेवर आलास. अरे हरामखोरा, त्या दिवशी दादावर वार केलास आणि पळून गेलास.
<laughs> राजेश, अरे तो वार तुझ्यावर होता, पण चुकून दादावर पडला. त्या दिवशी वाचलास, पण आज या पिरेच्या हातून वाचणार नाहीस. हे देवाचं नाव, हो मरणाला तयार.
अरे ये.